रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 306. नामसाराचेही सार, शरणागत यमकिंकर, उत्तमा उत्तम वाचे बोला पुरुषोत्तम. नाम जपता चंद्रमौळी, नामे तरला वाल्हा कोळी. तुका म्हणे वर्णुकाय, तारक विठोबाचे पाय. हरीचे नाम सर्व साधनांचे सार आहे, म्हणून नामधारकाला यमाचे किंकर शरण येतात. नाम उत्तमात उत्तम आहे, कारण नामाचा नामी म्हणजे अर्थ पुरुषोत्तम आहे, म्हणून त्याचे नाम घ्या. भगवान शंकर रामनामाचा जप करीत करीतच हलाहल विष प्याले आणि वाल्या कोळी नामानेच तरला. तुकाराम महाराज म्हणतात, म्हणून नामाचे महत्त्व वर्णन करू. नामधारकास प्रत्यक्ष विठोबाच भवसागरातून तारतो. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.